आईचा जीव वाचवला, पण नऊ महिने इतकी काळजी घेतली, रात्रंदिवस त्या मातेला भेट द्यायचो आमच्या गटप्रत पण आणि मी पण. आणि आम्ही एकटेच नाही कामं करती सर, आम्हाला त्या असल्यामुळं सगळी प्रतिकारशक्ती आमची ती आहे. आम्ही एकटे कामं करती नाही. आज ऑनलाईन कामं आम्हाला जमती नाही, ऑनलाईन कामं आमच्या ताई करते आमचे, म्हणजे त्या आमचा एक पाया आहे, जसा घराचा पाया असतो तसा तो पाया आहे आमचा. आमचे हे सगळ्या ताई आहे म्हणून आम्ही आहे सर, असं नाही आम्हीच करतोय असं नाही, त्या ताईंमुळं आज आम्ही मोठे आहे आणि तुमच्यामुळं सर सगळे आमचे कर्मचारी आहे त्यांच्यामुळं आम्ही शिकलो. आम्ही एकटा असं शिकलो नसतो, सगळं काही सपोर्ट झाल्यामुळं आम्ही शिकलो. आणि ज्या काही माता आहे, काही काही गावामध्ये कुणी दारुडे असतं, कुणी कसं असतं, कुणी डिलेवरीसाठी सुद्धा एकशे आठच्या गाडीला कॉल करतो तर एकशे आठची गाडी कधी कधी हजर राहत नाही. तर मी जर आम्ही जर धमकी दिली तर आम्ही एकशे चारला कॉल करतो, तेव्हा ते हजर होत्या, एकशे आठची गाडी देत्या सर. मी नवव्या महिन्यात ती जोखमीची माता याला नेली त्र्यंबकेश्वरला, तिथं सांगितलं सात दिवसांनी यायचं, घरच्यांनी मनावर धरलं नाही. मी शेवटी सोनोग्राफीला तिच्या मोठ्या बायाला फोन केला, सोनोग्राफी काढली, बाळाला पाणी राहिलं नाही, ते बाळ कसं वाचवायचं ते मी सोनोग्राफी करून सिव्हिलला नेलं, ते वाचवलं, लगे आमच्या ताईंना फोन केला. असं सर मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.